अखेर अपेक्षित होतं तेच घडलं. अजित आगरकर यांच्या पाच सदस्यीय निवड समितीनं भारतीय संघाच्या पाच कसोटी सामन्यांच्या इंग्लंड दौऱ्यासाठी शुभमन गिलची अगदी अपेक्षेप्रमाणे कर्णधारपदी निवड केली आहे. या संघाचा उपकर्णधार असेल तो यष्टीरक्षक रिषभ पंत. रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोन अनुभवी फलंदाजांच्या निवृत्तीनं अजित आगरकर आणि त्यांच्या निवड समितीसमोर एक यक्ष प्रश्न उपस्थित केला होता, तो म्हणजे भारतीय संघाचा नवा कसोटी कर्णधार कोण असेल. जसप्रीत बुमराह या शर्यतीत होता, पण त्या जसप्रीत बुमराहनं स्वतःच सांगितलं की माझं शरीर पाचपैकी केवळ तीन कसोटी सामन्यांसाठी साथ देऊ शकतं. त्यामुळे शुभमन गिल आणि जसप्रीत बुमराह यांच्या शर्यतीत अर्थातच गिलचं घोडं हे यशस्वी ठरलं, नाणं खणखणीत ठरलं आणि अजित आगरकर यांच्या निवड समितीनं गिलच्याच नावावर शिक्कामोर्तब केलंय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या इंग्लंड निमित्तानं भारतीय संघाचा अख्खा चेहरा बदललेला दिसतोय. अठरा सदस्यांचा जम्बो संघ इंग्लंड दौऱ्यावर जाणार, याचं मुख्य कारण बुमराहचा फिटनेस. बुमराह कधी अनफिट होऊ शकतो याची खात्री देता येत नाही, त्यामुळे बुमराह कर्णधारच नाही, उपकर्णधारही नाही आहे, पण त्याच्या हाती नवा चेंडू असेल, पण तो जर बुमराह अनफिट झाला तर त्यासाठी भारतीय संघात मोठ्या संख्येनं वेगवान गोलंदाजांचा समावेश केला आहे आणि त्यासाठीच अठरा सदस्यांचा हा संघ निवडण्यात आला आहे. भारतीय संघाच्या फिरकीची सूत्र अर्थातच कुलदीप यादव, वॉशिंग्टन सुंदर, रवींद्र जाडेजा यांच्या हाती असतील. पण महत्त्वाचं म्हणजे मुंबईचा शार्दूल ठाकूर हा अष्टपैलू खेळाडू म्हणून या संघात आलेला आहे. क्रमांक चार विराट कोहलीच्या निवृत्तीनंतर सचिन तेंडुलकरनं जी बॅटन विराट कोहलीच्या हाती दिली होती नंबर चारची, ती कोणाच्या हाती द्यायची हा देखील एक मोठा प्रश्न असणार आहे. पण अजित आगरकरचं म्हणणं असं आहे की तो प्रश्न किंवा त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याची जबाबदारी आता गिल आणि गौतम गंभीरची आहे. एकंदरीतच प्रश्न अनेक आहेत, पण त्याची उत्तरं शोधायला, सापडायला आपण भारतीय संघाच्या इंग्लंड दौऱ्याची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. कारण चेहरे नवीन आहेत, भारतीय संघ नव्यानं एकजूट होणार आहे आणि त्यात उणीव भासणार आहे ती अर्थातच रोहित शर्मा, विराट कोहली आणि रविचंद्रन अश्विनची. कॅमेरा पर्सन सचिन शिंदेसह विजय साळवी, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.